राज्यघटनेचे शिल्पकार आणि भारतातील सामाजिक क्रांतीच्या अग्रदूतांपैकी एक असलेले महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आज महापरिनिर्वाण दिन आणि त्या निमित्तानं आपल्या संकुलाच्या वतीने त्यांना विनम्र अभिवादन करत असताना या संदर्भामध्ये आपण महापरिनिर्वाण यासारखा शब्द या ठिकाणी वापरतो. खरं तर महापुरुष किंवा ज्या महनीय स्त्री व्यक्तिरेखा असतात यांचं जे काही समाजासाठी असलेलं कार्य असतं, देशासाठी असलेलं जे कार्य असतं आणि ते कार्य इतिहासामध्ये अजरामर ठरणारं असं कार्य असतं. आणि अशा महनीय व्यक्ती ज्यावेळी या जगातून जातात त्यावेळी त्यांच्यासाठी काही विशिष्ट पद्धतीचे शब्दप्रयोग आपल्याला वापरावे लागतात. भारतीय संस्कृतीमध्ये त्यांच्या स्मृतींची आठवण करत असताना आणि अभिवादन करत असताना आपण कधी पुण्यतिथी हा शब्द वापरतो, कधी स्मृतिदिन हा शब्द वापरतो, कधी महापरिनिर्वाण सारखा शब्द वापरतो. खरं तर पुण्यतिथी ही व्यक्तिगत कुटुंबातील व्यक्तीची साजरी केली जात असते, परंतु महनीय व्यक्ती ज्या असतात त्यांच्यासाठी आपण स्मृती दिन हा शब्द वापरायचा असतो किंवा महापरिनिर्वाण दिन सारखा शब्द वापरायचा असतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांचं एकूण तत्वज्ञान जर आपण पाहिलं आणि त्यासाठी वापरला गेलेला हा जो शब्द आहे महापरिनिर्वाण, यामागं एक फार मोठी फिलॉसॉफी आहे. त्याचं कारण असं की अशा पद्धतीचे महापुरुष हे काही वारंवार जन्माला येत नसतात. हजार वर्षाच्या इतिहासामध्ये अशा पद्धतीचे हाताच्या बोटावर मोजता येईल एवढेच महापुरुष जन्माला येतात आणि देशासाठी समाजासाठी क्रांतिकारक असं कार्य करून ते ह्या जगातून जात असतात. अशा पद्धतीच्या जयंती किंवा स्मृती दिन त्यांचे साजरे केले जातात ज्यांनी काहीतरी क्रांतिकारक असं काम केलेलं असतं आणि हे कार्य इतिहासाच्या पटावर कधीही न पुसता येणारं असं असतं. कितीही इतिहास पुसण्याचा प्रयत्न केला गेला तरी सुद्धा अशा कार्याला कोणीही बाधा आणू शकत नाही. आणि अशा मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्ताने त्यांच्या विचाराची, त्यांच्या कार्याची आपण या ठिकाणी आठवण करत असतो आणि त्यामधून काहीतरी आपण धडा घ्यावा, काहीतरी बोध घ्यावा.